खासदार dhananjay mahadik यांचे सुपुत्र आणि भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन चिरंजीव विश्वराज आणि गुजरातचे भाजप प्रदेशाध्यक्ष खासदार CR Patil यांची पुतणी मंजिरी यांचा नुकताच विवाह सोहळा संपन्न झाला. या निमित्ताने रविवारी kolhapur आतील हायलँड क्लब येथे शाही स्वागत समारंभ पार पडला. अत्यंत दिमाखदार अशा या सोहळ्यासाठी राजकीय, सामाजिक, औद्योगिक, कला, क्रीडा, प्रशासकीय क्षेत्रातील अनेक दिग्गज मंडळींनी उपस्थिती लावून वधूवरांना शुभाशीर्वाद दिले. त्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, भागवत कराड, रामदास आठवले, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, नामदार चंद्रकांतदादा पाटील, सुभाष देशमुख, लक्ष्मणराव ढोबळे, खासदार सुजय विखे पाटील, धैर्यशील माने, श्रीरंग बारणे, माजी खासदार अमर साबळे, हेमंत पाटील, आमदार विनय कोरे, प्रकाश आवाडे, प्रकाश आबिटकर, शिवेंद्रराजे भोसले, रणजितसिंह मोहिते पाटील, प्रसाद लाड, धैर्यशील मोहिते पाटील, दैनिक पुढारीचे संपादक प्रतापसिंह जाधव, उद्योगपती संजय घोडावत, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, मालोजीराजे छत्रपती, माजी खासदार राजू शेट्टी, कुलगुरू शिर्के, काडसिद्धेश्वर स्वामी यांच्यासह अनेक मान्यवरांनी नवविवाहित दाम्पत्याला शुभेच्छा दिल्या. माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्यासह खासदार dhananjay mahadik, सौ अरुंधती महाडिक, स्वरूप महाडिक, अमल महाडिक, शौमिका महाडिक, pruthviraj mahadik, सौ वैष्णवी महाडिक, krishnaraj mahadik यांनी सर्वांचे स्वागत केले. प्रमुख मान्यवरांचा विशेष स्वागतपर सत्कार करून महाडिक परिवारातील सदस्यांनी उपस्थित पाहुण्यांचे आदरातिथ्य केले. अत्यंत शाही आणि दिमाखदार अशा या सोहळ्याला kolhapur, सांगली, सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण राज्यातून आणि देशातून विशेष मान्यवर आवर्जून उपस्थित राहिले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.